या बुलेटिनची सुरुवात करूयात आजच्या एका महत्त्वाच्या बातमीनं, ती म्हणजे विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर तसंच शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक अशा चार मतदारसंघांमध्ये आज मतदान होणार आहे आणि पदवीधरांना मतदानासाठी मतदान केंद्रांपर्यंत आणण्याचं मोठं आव्हान सर्वच उमेदवारांसमोर आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात ठाकरेंच्या पक्षाचे अनिल परब, भाजपचे किरण शेलार यांच्यात मुख्यत्वे लढत होते. तर मुंबई शिक्षक मतदारसंघात लोकभारतीचे सुभाष मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज मो अभ्यंकर, भाजप पुरस्कृत शिवनाथ दराडे आणि राष्ट्रवादीचे शिवाजीराव नलावडे तर शिवसेनेचे शिवाजी शेंडगे हे रिंगणात आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे रमेश कीर यांच्यात लढत होते. नाशिक शिक्षक मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान आमदार किशोर दराडे आणि ठाकरेंच्या पक्षाचे संदीप गुळवे असे प्रमुख उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून महेंद्र भावसार. अधिक माहितीसाठी थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आहेत आपल्यासोबत. अजित, या सगळ्या विधान परिषदेसाठी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांसाठी आज मतदान पार पडतंय, काय माहिती?
आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून अजूनही ते संपूर्ण प्रकरण ताजं असताना म्हणजे पूर्णतः आचारसंहिता संप संपायच्या आधीच विधान परिषदेची आचारसंहिता जी आहे ती राज्यात लागली होती. आणि यामुळे आता मुंबई पदवीधर आणि शिक्षक, कोकण पदवीधर, नाशिक शिक्षक अशा निवडणुका ज्या आहेत त्या होऊ घातलेल्या आहेत. आज या चारही जागांकरता मतदान होणार आहे. जे पदवीधर आणि जे शिक्षक मतदार आहेत ते या या आजच्या मत मतदाना दिवशी ते मतदान करतील. मुंबईमध्ये आपण जर पाहिलं तर महायुती असेल, महाविकास आघाडी असेल यांनी मैत्रीपूर्ण लढत लढण्याची त्या ठिकाणी तयारी दर्शवली होती, त्यानुसार उमेदवार दिलेले आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आणि शिवसेना पक्षाच्या संजय मोरे या दोघांनी माघार घेऊन महायुतीचे उमेदवार म्हणून अधिकृत निरंजन डावखरे यांना जाहीर केलं होतं. तर त्या सगळ्या भागामध्ये हा प्रचार सुरू होता. अनेकांनी दिग्गजांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या. पण ही निवडणूक जी आहे ती इतर निवडणुकांपेक्षा वेगळी असते. बॅलेट पेपरवरती होणारी निवडणूक आणि पसंती क्रमांकानुसार होणारी निवडणूक आहे. त्यामुळे यातला मतदार हा पदवीधर असतो आणि त्यानुसार कशा रीतीने हा मतदार जो आहे तो मतदान करतो हे देखील महत्त्वाचं आहे. कारण का पदवीधर मतदारांनी, शिक्षक मतदारांनी निवडून दिलेले जे आमदार असतात ते विधान परिषदेमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांचं प्रतिनिधित्व करतात.
बरं अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे या सगळ्या मतदारसंघांसाठी चार जागांसाठी आज मतदान पार पडणार आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय.